नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर कमदाबाचं क्षेत्र जे काय बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये आहे त्या ठिकाणी अजूनही कायम आहे. कमदाबाचा मान्सूनचा असल्या कमदाबाचा जो पट्टा आहे तो इकडे उत्तरेकडेच आहे आणि याच्या आसपासच पाऊस विशेष करून पाहायला मिळतोय. राज्यात विदर्भाच्या आसपास हवेचा जोर शेतासारखी स्थिती निर्माण होऊ लागली, त्यामुळे विदर्भात पाऊस होण्याचा अंदाज आहे. सध्या जर सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूरच्या भागांमध्ये, अमरावती, वर्ध्याच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. उत्तरेकडे जळगावच्या आसपास, नाशिक, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. घाट आणि मध्य महाराष्ट्र त्याच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. कोकणातही काही ठिकाणी पाऊस देणारे ढग आहेत. मराठवाड्यातही ढगांची दाटी वाढली, मात्र सध्या विशेष पाऊस देणारे ढग नाहीत. इथे चोवीस तासातील जर आपण विचार केला तर ते चोवीस तासांमध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, अहिल्यानगरचे घाटाकडील भाग असेल, नाशिक घाटाकडील भाग, सांगली घाटाकडील भाग मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया या भागांमध्ये, चंद्रपूर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. तसेच जळगावच्या आसपास, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, बुलढाण्याच्या काही भागांमध्ये, जालन्याच्या उत्तर भागांमध्ये मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील किंवा मध्यम ते जोरदार थोडासा पाऊस राहील. त्यानंतर जा परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम या ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा हलक्या पाऊस सरी राहतील, पाहायला मिळतील, पण सार्वत्रिक नसेल हा पाऊस. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. त्यानंतर अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, सं छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे दक्षिण भाग, नांदेड दक्षिण भाग विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाला तर काही ठिकाणी एकदम हलक्या पाऊस सरी होऊ शकतात. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.